इथं बोलवलं आम्हाला सगळ्यांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद आणि सांगायचं म्हटलं तर आ, दोन हजार वीस पासून जे आपल्या निपुण भारत अभियानाची सुरुवात झालेली आहे तर आमच्या गावामध्ये सर आवाज येते का आमच्या गावामध्ये दोन हजार वीस पासून जी निपुण अभियानाची सुरुवात झालेली आहे तर त्यामध्ये दोन हजार एकवीस ते बावीस पासून आमचा हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीत चालला आहे आमच्या गावामध्ये एकूण अकरा माता पालक गट आहे आणि त्यापैकी आमचा हा एका जो इथं उपस्थित केलेला आहे आमच्या गटाचं नाव सावित्रीबाई फुले गट आम्ही असं ठेवलेलं आहे कारण ज्या स्त्रीनी इतके कष्ट करून सर्वात महिलांसाठी काही करण्याची जिद्द ठरली तर तशी आपल्याला

मुलगा हा सहा वर्षापासून ते आठ वर्ष पर्यंत हा खूप चांगला સામે Wan, macam tu je. Kamu dia, ibu dah cakap?